नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the learning lab या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता तिसरी परिसर अभ्यास प्रकरण बारावे आपली अन्नाची गरज स्वाध्याय संपूर्ण उत्तरासहित पाहणार आहोत. अ. काय करावे बरे? एका कुंडीतील रोपटे जोमाने वाढत नाही असे दिसत आहे. त्याची वाढ चांगली व्हायला हवी. उत्तर, रोपाला सूर्यप्रकाश योग्य मिळतो का ते पाहू. त्यासोबत पाणी व खते वेळोवेळी देऊ. आ. जरा डोके चालवा. एक. प्राणी आणि वनस्पती यांच्यातला कोणता फरक या पाठात तुमच्या लक्षात आला? कोणता फरक याआधी तुम्हाला माहीत होता? उत्तर, प्राणी निसर्गात तयार होणारे आयते अन्न शोधून खातात. वनस्पती स्वतःचे अन्न स्वतः तयार करतात. प्राणी स्वतःहून हालचाल करतात. वनस्पती स्वतःहून हालचाल करत नाहीत. प्रश्न क्रमांक दोन. खाली दिलेल्या प्राण्यांच्या यादीत मांस खाणारे आणि मांस न खाणारे प्राणी वेगळे काढा. खाली प्राणी दिलेले आहेत सिंह, हत्ती, गाढव, लांडगा, हरिण, शार्क मासा. उत्तर, मांस खाणारे प्राणी सिंह, लांडगा, शार्क मासा. मांस न खाणारे प्राणी हत्ती, गाढव, हरिण. प्रश्न क्रमांक तीन. वाघही मांस खातो, गिधाडही मांस खातात. पण दोघांच्या मांस खाण्याच्या पद्धतीत फरक आहे तो कोणता? उत्तर, वाघ जिवंत प्राण्याची शिकार करून मांस खातो. गिधाड मेलेल्या प्राण्यांचे मांस खातात, ते शिकार करत नाही. पुढील प्रश्न पाहण्याअगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ई. तक्ता तयार करा. खाली दिलेल्या तक्त्यातील प्राणी वनस्पतींचा कोणता भाग खाऊन पोट भरतात ते लिहून कोष्टक पूर्ण करा. येथे तुम्हाला तक्त्यामध्ये दिलेले आहे प्राणी व वनस्पतींचा कोणता भाग? शेळी पाने, फुलपाखरू फुलातील रस, सुरवंट पाने, डास रस. अशा पद्धतीने येथे मी व्यवस्थितरित्या तक्ता पूर्ण करून दिलेला आहे. ई. थोडक्यात उत्तरे लिहा. एक. पुरेसे अन्न मिळाले नाही तर त्याचा आपल्यावर काय परिणाम होतो? उत्तर, पुरेसे अन्न मिळाले नाही तर मरगळ येते, उत्साह वाटत नाही. दोन. हिंस्र प्राणी माणसाच्या वस्तीत का येतात? उत्तर, हिंस्र प्राण्यांना कधीकधी शिकार मिळत नाही. त्यावेळी त्यांची उपासमार होते तेव्हा हिंस्र प्राणी माणसाच्या वस्तीत येतात. तीन. माणसाच्या वस्तीत येऊन कोल्हे गायींची शिकार का करत नाहीत? उत्तर, कोल्ह्यांच्या अंगात वाघाइतकी ताकद नसते. त्यांना गुरे मारणे अवघड जाते म्हणून कोल्हे गायीची शिकार करत नाहीत. उ. पुढे दिलेल्या विषयापैकी एका विषयावर माहिती लिहून काढा. एक. वनस्पती आपले अन्न कसे तयार करतात? उत्तर, वनस्पतींची मुळे जमिनीतून पाणी शोषून घेतात. हे पाणी वनस्पतींच्या पानापर्यंत पोहोचते. पानावर असलेल्या छिद्रातून हवा पानांच्या आत शिरते. पानावर सूर्यप्रकाश पडला की हवा आणि पाण्यापासून वनस्पती अन्न तयार करतात. दोन. माणसाला अन्नाची गरज कशासाठी असते? उत्तर, माणसाच्या शरीराचे काम व्यवस्थित चालायला हवे यासाठी अन्नाची गरज असते. अन्नामुळे शरीराची वाढ होते. शरीराची होणारी झीज भरून येते. अन्नामुळे काम करण्याची शक्ती मिळते. प्रश्न क्रमांक तीन, पाळीव प्राण्यांचे अन्न. उत्तर, गाई म्हशी पाळणारे लोक त्यांना गवत, आंबण आणि पेंड देतात. घोड्यांना गवत व भिजवलेले हरभरे देतात. शेळ्या व मेंढ्या गवत व झुडपाचा पाला खातात. मांजर दूध पिते, त्याचबरोबर उंदीर, चिमण्या, कबुतरे, पारवे यांना मारून खाते. तसेच मांस मासळी खाते. कुत्रे पोळी भाकरी व मांस मासळी खातात. अशा रीतीने विद्यार्थी मित्रांनो, आपला स्वाध्याय इथेच संपला. धन्यवाद.